इयत्ता दहावी इतिहास व राज्यशास्त्र यावरील मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, पोर्तुगीज राजा डॅश डॅश याने नौकानयनला उत्तेजन दिले. तर या ठिकाणी जे आन्सर आहे ते हेनरी आहे. पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीत स्थापन झालेले संविधान वायमर या नावाने ओळखलं जातं. आंतरराष्ट्रीय व्यापाराची चळवळ युरोप खंडात सुरू झाली. ऑस्ट्रेलिया घटनादुरुस्तीसाठी डॅश डॅश हा मार्ग वापरला जातो. तर या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे जनपृच्छा, त्यानंतर विविधतापूर्ण समाज जास्त टिंबटिंब असतो, तर सहिष्णू असतो. तर सहिष्णू ही या ठिकाणी विविधतापूर्ण समाज जास्त सहिष्णू असतो. डॅश डॅश नसेल तर राजकीय समानता निरर्थक ठरू शकते. तर जी फिल इन the blanks आहे, रिकामी जागा आहे, ती आहे समानता. तर बघा परत एकदा, ऑस्ट्रेलियामध्ये घटनादुरुस्तीसाठी टिंबटिंब हा मार्ग वापरला जातो. जनपृच्छा, विविधतापूर्ण समाज जास्त डॅश डॅश असतो, तर सहिष्णू असतो. डॅश डॅश नसेल तर राजकीय समानता निरर्थक ठरू शकते. समानता. आधुनिक काळातील साम्राज्यवाद हे औद्योगिक क्रांतीचे अपत्य आहेत. औद्यो आधुनिक काळातील साम्राज्यवाद हे औद्योगिक क्रांतीचे अपत्य आहे. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये कॉन्स्टँटिनोपल हे ठिकाण ॲटोमन तुर्काने जिंकून घेतले. इसवी सन चौदाशे त्रेपन्नमध्ये कॉन्स्टँटिनोपल हे ठिकाण ॲटोमन तुर्काने जिंकून घेतले. साम्राज्यवादाचा अर्थकारण हा आत्मा होता. साम्राज्यवादाचा अर्थकारण हा आत्मा होता. औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे इंग्लंडला म्हटलं जातं. औद्योगिक क्रांतीचे माहेरघर असे इंग्लंडला म्हटलं जातं. क्रिस्तोफर कोलंबस, जॉन कॅबेट व अमेरिगो व्हेस्पुसी याने पंधराव्या शतकात अमेरिका खंडाचे उत्तर, पूर्व व मध्य भाग प्रथमतः प्रकाशात आणले. इसवी सन सोळाशे सहा ते सतराशे बत्तीस या काळात इंग्लंडने उत्तर अमेरिका खंडाच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या. परत एकदा बघा, इसवी सन सोळाशे सहा ते सतराशे बत्तीस या काळात इंग्लंडने उत्तर अमेरिका खंडाच्या पूर्व किनारपट्टीवर तेरा वसाहती स्थापन केल्या.
युरोपीय राष्ट्रात सुरू झालेले साम्राज्यवादी स्पर्धेत इंग्लंड हे राष्ट्र आघाडीवर होते. युरोपीय राष्ट्रात सुरू झालेले साम्राज्यवादी स्पर्धेत इंग्लंड हे राष्ट्र आघाडीवर होते. प्रकरण फर्स्ट, आशियातील साम्राज्यवाद यावर काही क्वेश्चन आहेत. तर बघा, वास्को the gamma यांनी कालिकत येथे डॅश डॅश राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या. झामोरियन. वास्को the gamma यांनी कालिकत येथील झामोरियन राजाकडून व्यापारी सवलती मिळवल्या. इंग्रजांनी जहागीर बादशाकडून सुरत येथे वखार स्थापन करण्याची परवानगी मिळवली. तर लक्षात ठेवायचा आहे हा क्वेश्चन, इंग्रजांनी जहागीर बादशाकडून सुरत येथे वखार स्थापन करण्याची परवानगी मिळाली. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस इंग्लि जे ब्रिटिश होते, ब्रिटिशर इंडियामध्ये सगळ्यात पहिले आल्यानंतर त्यांनी सुरत येथे वखारी स्थापन केल्या आणि जहागीर जी होती इंग्रजांनी बादशहाकडून मिळवली होती. त्यानंतर थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात चीनला निद्रिस्त देश असे म्हटलं जातं. अठराव्या शतकाच्या उत्तरार्ध चीनला निद्रिस्त देश असं म्हटलं जातं. चीनमधील व्यापाऱ्यांनी व्यापार वाढीसाठी डॅश डॅश नावाची संघटना स्थापन केली. तर कोणती संघटना होती ती? तर संघटनेचं नाव आहे को हँग. तर बघा, चीनमधील व्यापाऱ्यांनी व्यापार वाढवण्यासाठी को हँग ही संघटना स्थापन केली. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, अठराशे त्रेपन्नमध्ये अमेरिकन नाविक अधिकारी डॅश डॅश यांनी प्रथम जपानमध्ये प्रवेश केला. Commodore Matthew Perry. तर बघा, अठराशे त्रेपन्नमध्ये अमेरिकन नाविक अधिकारी कमोडोर मॅथ्यू पेरी यांनी प्रथम जपानमध्ये प्रवेश मिळवला किंवा प्रवेश केला. पुढचा प्रश्न आहे, इसवी सन पंधराशे सतरामध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज चीनच्या टिंबटिंब बंदरात उतरले. तर जे बंदराचं नाव आहे ते आहे कॅन्टन. तर बघा, इसवी सन पंधराशे सतरामध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज चीनच्या कॅन्टन बंदरात उतरले. नानकिंगच्या तहाने इंग्लंडला चीनचे हाँगकाँग बेट मिळाले. नानकिंगच्या तहाने इंग्लंडला चीनचे हाँगकाँग बेट मिळाले. पोर्तुगीजांनी चीनमध्ये मकाव हे बेट प्रथम ताब्यात घेतले. तर बघा, पोर्तुगीजांनी चीनमधील मकाव बेट प्रथम ताब्यात घेतले. उगवत्या सूर्याचा देश जपानला म्हटलं जातं. उगवत्या सूर्याचा देश जपानला म्हटलं जातं.
तर बघा, पुढचा प्रश्न आहे, अठराव्या शतकापर्यंत आफ्रिका खंड अज्ञात खंड म्हणून ओळखला जात होता. अठराव्या शतकापर्यंत आफ्रिका खंड हा अज्ञात खंड म्हणून ओळखला जात होता. एकोणाविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आफ्रिकेत वसाहत निर्माण करण्याचा पहिला मान डॅश डॅश या राष्ट्राने मिळवला, तर बेल्जियम. एकोणाविसाव्या शतकाच्या उत्तरार्धात आफ्रिका वसाहत निर्माण करण्याचा पहिला मान बेल्जियम या राष्ट्राने पटकावला. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बर्लिन येथे युरोपियन राष्ट्राची एक परिषद भरली. इसवी सन अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये बर्लिन येथे युरोपीय राष्ट्राची एक परिषद भरली. केप ऑफ गुड होपपर्यंत पोचू शकले पोचू शकलेल्या बार्थोलोमियो डायस या पोर्तुगीज खलाशामुळे आफ्रिका खंडाची माहिती युरोपियन राष्ट्रांना मिळाली. केप ऑफ गुड होपपर्यंत पोचू शकलेल्या बार्थोलोमियो डायस या पोर्तुगीज खलाशामुळे आफ्रिका खंडाची माहिती युरोपियन राष्ट्राला मिळाली. बेल्जियमचा राजा बेल्जियमचा राजा दुसरा लिओपोल्ड याच्या प्रयत्नातून कांगोच्या खोऱ्यात बेल्जियमचे राज्य निर्माण झाले. बेल्जियमचा राजा दुसरा लिओपोल्ड या प्रयत्नातून यांच्या प्रयत्नातून कांगोच्या खोऱ्यात बेल्जियमचे राज्य निर्माण झाले. इथिओपिया आणि dash dash Liberia Liberia Ethiopia Ethiopia आणि लायबेरिया वगळता संपूर्ण आफ्रिका खंडावर युरोपियन राष्ट्राचे वर्चस्व प्रस्थापित झाले. इथिओपिया आणि लायबेरिया वगळता संपूर्ण आफ्रिका खंडावर युरोपीय राष्ट्राचे वर्चस्व प्रस्थापित झाले.